माजी सभापती पंकज भाऊ कदम यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. धुळे जिल्हा परिषदेचे माजी सभापती तथा तरुणांचे प्रेरणास्थान पंकज भाऊ कदम यांचा आज दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त माजी जिल्हा परिषद सभापती, युवा नेते पंकज भाऊ कदम यांच्या कार्यालयात भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध पक्ष संघटना पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसनिमित्त माडीच येथील अनुदानित आदिवासी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन वाटप करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी संस्थेचे सचिव आबासाहेब विश्वास देसले, माध्यमिक मुख्याध्यापक SB Patil, प्राथमिक मुख्याध्यापक SD Bhamre, सर्व शिक्षक शिक्षकेतर वृंद यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस युवा नेते पंकज भाऊ कदम यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळेस माडीच सरपंच हे देखील उपस्थित होते. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी भाजपचे नेते लखन शेठ रुपनर, किसन आबा, प्रवीणदादा मोरे, सुरेश पाटील, भरत पाटील, मनोहर रुपनर, राकेश पाटील, भाऊसाहेब पाटील, अजय पाटील, विक्की पाटील, ललित पाटील, सुखदेव शिंदे, मुन्ना कदम, शिंदखेडा सभापती गिरासे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस युवा नेते पंकज भाऊ कदम यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तर संपूर्ण दिवसभर विविध कार्यक्रमांनी सदर अभिष्ट चिंतन सोहळा वाढदिवस हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस प्रामुख्याने भोजन वाटपासह वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, विविध आरोग्य तपासणी शिबिर उपक्रम या ठिकाणी राबविण्यात आले. तर अतिशय उत्साहात युवा नेते पंकज भाऊ कदम यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
आपल्या परिसरातील युवा नेतृत्व, कलमाडी गावाचे माजी सरपंच, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती, माजी जिल्हा परिषद सभापती आदरणीय पंकज भाऊ कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या अनुदानित आदिवासी आश्रमशाळेवर त्यांनी भेट दिली. ते आपल्या आश्रमशाळेला वाढदिवसानिमित्त आले, तर त्यानिमित्ताने आपण आपल्या शाळेच्या वतीने आपल्या संस्थेचे सचिव तसेच संपूर्ण स्टाफ तसेच गावातले नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, सरपंच हे देखील भाऊंच्या वाढदिवसासाठी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. जन्मदिनम सुदिनम सुदिनम भवतु मंगलम जन्मदिनम विजयी भव सर्वत्र सर्वदा सर्वदा भवतु मंगलम जन्मदिनम. आज आपण सर्वजणांच्या वतीने आपण पंकज भाऊंना शुभेच्छा देऊ. त्यांनी आपल्या जन्मदिनाच्या औचित्य साधून आपल्या शाळेतील मुलांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज आपला वाढदिवस आहे आणि या निमित्ताने आपण समाजासाठी जे समाजसेवेचं काम ते करताच आहेत, पण त्यासोबतच आपला समाजाप्रती, लोकांप्रती जे काही करण्याचा त्यांचा भाव आहे, त्या भावातून त्यांनी आज आपल्या शाळेवर आपल्या विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि त्यांची इच्छाही नव्हती कार्यक्रम घेण्याची किंवा करण्याची. माणसाने करत असताना आपल्या उजव्या हाताने दिलेलं डाव्या हातालाही कळायला नको ह्या हेतूने ते करत असतात. परंतु आपल्या शाळेवर आलेले आहेत, हे आपलं कर्तव्य आहे. आपण त्यांच्याकडे जायला हवं होतं, पण ते स्वतः घरबसले आपल्या घरी आलेले आहेत. अतिथी देवो भव म्हणून आपलं त्यांचा सत्कार करणं हे आपलं कर्तव्य ठरतं.